महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली सांगलीत विश्रामबाग येथील महावितरण कार्यालयासमोर आज वीज कर्मचाऱ्यांनी शासनाच्या खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात जोरदार निदर्शने केली. शासनविरोधात घोषणाबाजी करत संतप्त कर्मचाऱ्यांनी नऊ ऑक्टोबरपासून बहात्तर तासांच्या राज्यव्यापी संपाची घोषणा केली आहे. महावितरण कंपनीतील पुनर्रचना, तीनशे एकोणतीस उपकेंद्रे खाजगी ठेकेदारांना देणे, महानिर्मिती कंपनीच्या चार जलविद्युत केंद्रांचे खाजगीकरण तसेच महापारेषण कंपनीचे प्रकल्प खाजगी कंपन्यांना हस्तांतरित करणे आणि शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करण्याच्या निर्णयाविरोधात संघटना आक्रमक झाल्या आहेत. राज्यात दोन हजार एकवीसमध्ये दोन कोटी एकोणनव्वद लाख वीज ग्राहक होते, तर दोन हजार पंचवीसमध्ये ही संख्या तीन कोटी सतरा लाखांवर पोहोचली आहे. मात्र कर्मचाऱ्यांनी संख्या न वाढवल्याने कामाचा ताण वाढला आहे. कंत्राटी पद्धतीने कामकाज सुरू असून बावीस हजार रिक्त पदे मागासवर्गीय आरक्षणासह भरावीत, कंत्राटी कामगारांना कायम करावे, पेन्शन योजना लागू करावी आणि आठ तासांचा कामाचा वेळ निश्चित करावा या मागण्यांकडे शासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप संघटनांनी केला आहे. ऊर्जा विभागाशी झालेल्या चर्चेचे कार्यवृत्त बदलल्यामुळे संप अटळ झाल्याचे समितीने स्पष्ट केले. हा संप आर्थिक मागण्यांसाठी नसून सार्वजनिक वीज उद्योगाचे खाजगीकरण रोखण्यासाठी आणि वीज ग्राहकांना स्वस्त व कार्यक्षम सेवा देण्यासाठी आहे, असे समितीच्या नेत्यांनी सांगितले. या आंदोलनाला Maharashtra State Electricity Workers Federation, Maharashtra वीज कामगार महासंघ, Subordinate Engineers Association, INTUC Workers Congress, मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटना, स्वाभिमानी विद्युत वर्कर्स युनियन आणि तांत्रिक कामगार युनियन यांना यांचा सक्रिय पाठिंबा आहे.
आज सांगलीमध्ये विश्रामबाग येथे महावितरणचे जे मंडळ कार्यालय आहे त्याच्यासमोर अ, सांगलीमधील पारेषण आणि वितरण या दोन्ही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन निदर्शन केलेले आहेत. असे निदर्शनं जनरेशन समोर चालू आहेत की महाराष्ट्रामध्ये पारेषणचे जे काही सबस्टेशन उभा केले जाणार आहेत, हे सबस्टेशन खाजगीच्या माध्यमातून न उभा करता आपल्या कंपन्यांनी उभा करावेत. जनरेशनचे जे काही कामकाज चालू आहे, हे जनरेशन कामकाजसुद्धा यामध्ये खाजगी भांडवलदारांना न घेता आपल्या कंपन्यांनी उभा करावं आणि वितरणमध्ये जे ग्राहक सेवा देणारे कर्मचारी आहेत, या सर्व कर्मचाऱ्यांना रिस्ट्रिक्शनच्या माध्यमातून त्यांच्यावर जे अन्याय केला जाणार आहे, जी कर्मचारी संख्या कमी केली जाणार आहे, ही न करता वाढती ग्राहक संख्येच्या प्रमाणामध्ये कर्मचारी वाढवून ग्राहकांना योग्य व चांगली सेवा देता यावी यासाठी प्रयत्न केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. ही मागणी पूर्ण होत नसल्यामुळं हा संप चालू झालेला आहे. काल रात्रीपासून बारा संप चालू झालेला आहे. आज संपूर्ण राज्यामध्ये तिन्ही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांनी द्वारसभा चांगले घेतलेले आहेत. संपाचं चांगलं मोबाईल झालेलं आहे आणि हा संप टप्प्याटप्प्याने वाढतो आहे.
हम सब हम सब हुकुमशाही पे, हुकुमशाही पे.
हुकुमशाही पे हुकुमशाही पे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अरे आवाज दो. जनतेच्या मालकीचा वीज उद्योग मोडीत काढणाऱ्या राज्य शासनाचा, कामगार कायदे मोडीत काढणाऱ्या ऊर्जा मंत्र्यांचा, कामगार कायदे मोडीत काढणाऱ्या ऊर्जा मंत्र्यांचा. अरे.